bjp हटाओ, देश बचाओ.
जब जब Pramod Sawant डरता है,
police को आगे करता है.
अरे जब जब Pramod Sawant डरता है,
police को आगे करता है.
मतदार याद्यांमधील बोगस मतदारांच्या विरोधात काँग्रेसनं देशभरामध्ये आक्रमक भूमिका घेत तीव्र आंदोलन सुरू केले. गोव्यातील congress नेत्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देत 12 ऑगस्ट रोजी पणजीच्या आझाद मैदानावर निदर्शनं केली. त्यानंतर त्यांनी आझाद मैदान ते मुख्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयासमोर मोर्चा नेण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं. तरीही congress नेत्यांनी आयोगाकडे कूच केली. शेवटी पोलिसांनी प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांच्यासह congress नेत्यांना उचलून गाडीत बसवून police स्थानकावर नेलं. यावेळी congress नेत्यांनी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या विरोधात घोषणा दिल्या.
जब जब Pramod Sawant डरता है, police को आगे करता है. जब जब मोदी डरता है, police को आगे करता है.
bjp हटाओ, bjp हटाओ,
देश बचाओ. संविधान बचाओ. Goel, come here. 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 अरे बशी, अरे सोडना मरे, बशी. अरे बसा रे.
Come here, Goyal, come here, Goyal, come here.
Pratima Biswas, house number 994. Sopan Biswas, house number 997. Pandurang Ganchari, Motiram Ganchari.
शून्य.
हा, झिरो आसा. मॅडम, मॅडम, एक
No, in Quepem, madam, in Quepem, I'll tell you, in Quepem, in Quepem, in one house.
You are defending Election Commission.
जब जब मोदी डरता है, police को आगे करता है. bjp हटाओ, देश बचाओ.
जब जब Pramod Sawant डरता है,
police को आगे करता है.
अरे जब जब Pramod Sawant डरता है,
police को आगे करता है.
अरे जब जब Pramod Sawant डरता है, bjp सर्टन आमचे पॉयंट आशिल्ले जातून थोड्या लोकांचे हाऊस नंबर 0 दाखयल्या. सांताक्रूज सारख्या मतदारसंघान 28 बोगस वोटर आसा. वेर्ले सारख्या मतदारसंघान 24 बोगस वोटर आसा. हे लिस्ट घेवन आज आमी इलेक्शन कमिशनाच्या ऑफिसान वताले, पूण ह्या प्रमोद सावंतान आपलो police फोर्स घालून, police डिप्लॉयमेंट करून आमचो आवाज दामपाचो प्रयत्न केला. आमचो आवाज बंद जावचो ना.
आपको दिख रहा है कैसे डेमोक्रेसी का हत्या किया जा रहा है. ये बार बार
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.